मुलगी असती तर तू काय माझ्या अंगावर हात ठेवतो?
बरं सॉरी ताई, मी काय नाही वाईट काय नाही केलं.
हं? अरे मी आता आहे म्हणून.
अहो मी काय नाही केलं, फक्त मला.
हा, दुसरी एखादी मुलगी असती तर तू काय केलं असतं?
बरं सॉरी ना ताई,
काय केलं असतं? का सॉरी? का सॉरी? तू दारू पिऊन आलाच कसा?
ह्याच्या पुढे नाही होत. बरं सॉरी.
दहा रुपयामध्ये पोरीनं छेडायला मिळतं म्हणून येतो तू?
अहो नाही हो,
हं? नाही हो. तुला काय वाटलं माझ्या पोराला एक केळी दिली म्हणून मी लगेच तुला हे नाटकं करू देईल?
अहो नाही हो ताई.
हं? हात काढ. दत्त महाराज म्हणतो मी तो.
बाहेर.
पूजा करून आलाय ना? प्रसाद आहे ना तुझ्या हातात? कुठे हात लावला तुम्हाला?
बरं सॉरी म्हणलं, सॉरी म्हणलं, सॉरी म्हणलं, पाय पड.
कुठे हात लावला? हं? तुला तोंड आहे? दारू पिऊन आलेला आहे तू, दारू पिऊन आलेला आहे.
बरं सॉरी,
गव्हर्नमेंटची तुझ्या बापाची गाडी आहे.
बरं सॉरी म्हणलं, ह्याच्या पुढे नाही होत.
हा बरं आला तर आला. मी जागीर तुझ्या बापाची, तुझी जागीर आहे. हात लावतो मला? कुठे हात लावला तुम्हाला?
अहो ताई,
हा?
पुढे सरकार.
कुठे हात लावला?
अहो मी फक्त स- स-
सरका म्हटलं, सरका म्हटलं तुम्हाला.
अहो काय ताई,
काय ताई काय?
ताई सॉरी म्हणलं.
हा, हे तोंडाने बोलला असता तर मी नीट बाजूला झाले असते ना.
बरं सॉरी.
हात काय लावला तू माझ्या अंगाला?
अहो मी जरा धुनकेमध्ये होतो, सॉरी.
धुनकी उतराव तुझी, उतराव धुनकी आता.
बरं हा ना, सॉरी म्हणलं ना ताई.
हा, तुझ्या आई बापा हेच वळण, हे वळण लावले, हे वळण लावले. वय काय तुझं?
बस ना.
हा हा,
बरं सॉरी ताई, दीदी दीदी माझी आई, सॉरी. ह्याच्या पुढे नाही होत.
का?
तुम्ही काय करताय? हा दारू पिऊन आलेला आहे.
दारू अहो
बरं सॉरी ह्याच्या पुढे.
हा, काय कोणाला त्रास देत नाही?
तो कोणाला त्रास देत नाही म्हणले आम्ही मारतच नाही.
मला झाला आता त्रासाचं काय?
मग मार मी बोललो ना.
काय बोलला तुम्ही?
बरं सॉरी, ह्याच्या पुढे नाही होईल ताई, आई शपथ नाही.
हो ताई, दा- आम्ही असं नाही बोलू शकत.
तुम्हाला अहो दादा तुम्ही इथे बस एक मिनिट. ह्या लहान लहान पोरी आहे. छेडलं असतं तर काय केलं असतं तुम्ही?
छेडल्यावर आम्ही सोडत नाही, लक्षात घ्या.
हा, पण छेडायची वाटच का बघायची?
अहो मी ताई मी तुम्हाला
चौकीत घ्या गाडी, चला.
हा, काय बघायची? घ्या चौकीत गाडी.
हा घ्या चौकीत, चल.
चल चौकीत चल.
ताई ऐका ना, ऐका ना, सॉरी म्हणलं ह्याच्या पुढं बघ, ऐका ना,
गप. या लहान लहान पोरी आहे. चल गप. याच्या पुढे मी चान्सच काय देऊ तुला?
ऐका ना ताई, तुमच्या पाया
अख्ख्या पोरींना मारायला लावेल तुला मी आता. चौकीत गाडी घ्या, गाडी चौकीत घ्या.
घे चौकीत गाडी रे.
नाही
गप.
वेर मनामध्ये पाप आणले आहे.
मनात पाप आणला, मला हात लावला, हात लावला आणि परत पाप म्हणतो.
अरे गपची आता तरी तोंड बंद ठेवू ना.
काय बोलायचं?
हा
इतक्या वेळ गप बसला होता ना, थोड्यासाठी कशाला आई घातलीस?
सॉरी म्हणलं ना ताई,
हा
काय बोलायचं आता?
गप.
तिथं कुठं थोपतो तुला उडे माधुरतो आई घातली, पुढे सांगतो बे.
बरोबर.
माझ्या उडायला लागला आता. चल तुझ्या आई जाऊ, चल.
अरे अरे दादा मी अरे मी काय नाही म्हणलं, फक्त
गप बसला होता म्हणून मी गप बोललो नाही काय. आई घालायची पैसे काय तुझ्या आईचा कुत्ता तुझ्या मादरचोद.
डायरेक्ट त्या तिथे हात ठेवून उठला डायरेक्टली तू.
तिथं थुकतोय आता. तू गप बसला, खालायची दुनिया कसली सांगतो तू. गप बसला होता, मी काय बोललो का तुला? नाटक करतो होय. ते साम्या चौकीला घे गाडी.
हे काय चौकीलाच चालली ना आता.
काय सांगतो आता काय
लोक जवळच आहे रे.
लहान लहान पुरी इथे. हा?
ताई.
का ताई म्हणायची लायकी नाही हा तुझी, लायकी नाही.
गप बोलू नको रे, गप गप.
असे दात पाडेल ना तुझे.
हा, उतरली पाहिजे आणि कोण दारू पिऊन गाडीत आलं नाही पाहिजे.
ही अशी लायकी करायला तुझ्या बायकोला हात लावायचा लायकीचा राहणार नाही तू.
थांबा, पोलीस स्टेशन इकडे काय चाललंय, तुमचं काय चाललंय? तुम्हाला सोडणार नाही पाहिजे तिथं. थांबा की जरा, त्या लेडीजचं काहीतरी ऐका काय सांगतात ते. आम्हाला हाऊस आली तिकडे चौकीला न्यायला.
ए,
काय चाललंय तुमचं? काय चाललंय? बाईला सपोर्ट करायचं तुम्ही, तुम्ही आम्हालाच हे करता काय?
माहिती मला, सांगू नको.
ए, गप पड जरा.
हे पश्या.
चल.
मी पुण्यातून म्हणजे अ, महानगर प्रताप गार्डन पासून तर स- शिवाजीनगरपर्यंत लाल बस जी आहे, दहा रुपये तिकीट ज्याचं असतं, त्या गाडीमध्ये बसलेले होते आणि मागे जागा नसल्यामुळे माझे मिस्टर पुढे पुढच्या सीटवरती बसायला गेले आणि त्या अ, माणसाच्या शेजारी एक सीट रिकामं होतं म्हणून मी आणि माझा लहान मुलगा आम्ही दोघं जण त्याच्याजवळ बसलो आणि थोडा वेळ बसून माझा मुलगा थोडासा पुढे निघून गेला बसायला. आणि त्यानंतर शनिपार चौक अ, आला. शनिपार अ, याच्या स्टॉपच्या तिथे अचानक गर्दी वाढली आणि गर्दी वाढल्यानंतर त्या माणसाने डायरेक्टली माझ्या मांडीवरती, म्हणजे लिटरली सेंटरलाच असं म्हणता येईल की तिथे थाप मारली आणि तो उठला. मला एक सेकंड काही कळालं नाही, कारण मला फटका जोरात बसला आणि नंतर मला कळालं की यांनी माझ्याबरोबर काहीतरी कृत्य केलेलं आहे. त्याच्यानंतर मी त्याची कॉलर पकडली आणि मग मी त्याला मारायला सुरुवात केली. पण मारायला सुरुवात केली त्याच्यानंतर माझ्याजवळ एकही लेडीज आली नाही. बसमध्ये खूप लेडीज होत्या, मुली होत्या, एकही लेडीज आली नाही. अं, म्हणजे अं, हे पण आलं नाही, म्हणजे कोणी पुरुष पण आला नाही. माझे मिस्टर माझ्यासोबत होते, पण ते व्हिडिओ करत होते आणि मी म्हणजे ते बघत होते की हिचा संताप अनावर झालेला आहे, त्यामुळे ते काही मध्ये पडले नाही. आणि त्याच्यानंतर मी बस अं, पोलीस कंड हे आपले अं, बस कंडक्टरला विचारलं की तुम्ही दारू पिलेला माणूस आहे हा, तुम्ही लक्ष का नाही दिलं त्याच्याकडे? तर अं, ते बोलले की नाही, त्यांनी छेडछाड केलेली नाही म्हणून आम्ही काही बोललो नाही. पण जेव्हा त्यांना कळालं की यांनी छेडछाड केलेली आहे, हे कळाल्यानंतर त्यांनी मला सपोर्ट केला. त्यांनी त्या माणसाला मारलं पण आणि ते शेवटपर्यंत त्यानंतर माझ्यासोबत होते. ती गाडी बस थांबवली त्यांनी डायरेक्ट पोलीस चौकीमध्ये. आणि पोलीस चौकीमध्ये दुर्दैवाची ही गोष्ट होती की एकही महिला तिथून बसमधनं म्हणजे माझ्यापर्यंत नाही आली. बसमधनं उतरून त्या त्यांच्या त्यांच्या मार्गाला निघून गेल्या. मी, माझे मिस्टर आणि माझा मुलगा आणि तो माणूस, आम्ही चौघच जण तिथे होतो. आणि अ, दहा ते पंधरा मिनिटं झाले, पोलीस चौकीमध्ये कोणीही नव्हतं. त्यानंतर तो माणूस सारखा पळायचा प्रयत्न करत होता. मग मी त्याला एका रूममध्ये म्हणजे पोलीस चौकीमध्ये बंद केलं, क- बाहेरून कडी लावली आणि तिथले नगरसेवक आहेत अ, आपले अ, अजय खेडेकर म्हणून, त्या दादांना मी कॉल लावला की दादा, मला अशी अशी घटना झालेली आहे आणि मला अ, मदत हवी आहे तुमची. तर त्यांनी लगेच सांगितलं की ताई, तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी लगेच तुम्हाला पोलीस पाठवतो असं. तर मग त्यांनी लगेच मला मदत केली आणि त्यानंतर अ, थोड्या वेळामध्ये लगेच पोलीस तिथे आले. पण आम्हाला त्यांचं I card कळायला दिसलं, त्या माणसाचं I card वरती आलं होतं की महानगरपालिकेमध्ये तो माणूस जॉबला होता. तर आम्ही त्याच्यावरती कुठलाही गुन्हा नोंदवला नाही. त्याचं रिझन असं होतं की मी त्याला घाबरली नाही, पण त्याच्या ह्या विकृत कृत्याची शिक्षा मला त्याच्या बायकोला आणि त्याच्या मुलाला द्यायची नव्हती, म्हणून मी त्याच्यावरती गुन्हा नाही नोंदवला.
प्रवास करत होता.
असा अनुचित प्रकार घडलाय तर कसं बघतो का या प्रकाराकडे तुम्ही सगळं आणि काय वाटतं तुम्हाला एकदा?
मला एवढंच वाटतं की जी घटना माझ्याबरोबर घडली ती उद्या कोणाबरोबर घडू नये, पण घडली तरी सगळ्या महिलांनी एकत्र यावं आणि एकत्र येऊन त्या व्यक्तीला, त्या महिलेला सपोर्ट करावा, एवढीच माझी इच्छा आहे.
का असं का वाटलं तुम्हाला की गुन्हा दाखल करायला नको? जर तुम्ही गुन्हा दाखल केला असेल तर अशा लोकांना चपकार कुठेतरी बस.
नाही, बरोबर आहे तुमचं की गुन्हा दाखल करायला हवा होता, पण ती त्याची बायको जी होती ना ती खरंच गरीब म्हणजे गरीब होती आणि स्वभावाने पण ती खूप गरीब होती. ती डायरेक्ट रडायला लागली की ताई, माझ्या मुलाचं भविष्य तुमच्या हातात आहे, जर तुम्ही गुन्हा दाखल केला तर माझ्या मिस्टरांची नोकरी जाईल आणि आम्ही रस्त्यावरती येऊ. कुठेतरी माझीही माणुसकी आहे, मला मी पण एक स्त्री आणि मला कळतंय की ती आधीच त्या दारुड्याबरोबर राहून ती ज्या यातना भोगतीये त्यात मला अजून भर नव्हती पाडायची, म्हणून मी गुन्हा नाही दाखल केला.
तुम्ही कुठला आहात आणि कुठल्या लोकल जी बस आहे त्या बसमध्ये प्रवास करत होता का तुम्ही?
हो, लोकल बस होती ती आणि मी माझं सासर पुणा आहे आणि माहेर नाशिक आहे, तर मी चार दिवसासाठी सासरी गेलेले होते.
तुमचं नाव काय?
प्रिया राहुल लष्करे.